आपले सगळेच गणपती तिकडे घ्या, काय आला ताण, एक नको दोन नको. मानाचा ग्रामीण महाराष्ट्राच्या मानाचा गणपती या बारीनं मुंबई दिसत.
चलो मुंबई, मुंबईची मोहीम पुन्हा जरांगे पाटलांनी हातात घेतली आहे. manoj jarange patil ऍक्टिव्ह मोडवरती आल्याचं पाहायला मिळतंय. येत्या 29 ऑगस्टला जरांगे पाटील मुंबईत असणार आहेत आणि त्या निमित्तानं मुंबईमध्ये मराठ्यांचं वादळ कसं धडकणार याचे काही हे आय दृश्य आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहोत. मुंबईमधल्या गेट ऑफ इंडिया असेल किंवा मुंबईमधल्या CST railway स्थानक, मुंबईमधील मंत्रालय, मराठे मुंबईत घुसल्यानंतर काय परिस्थिती निर्माण होऊ शकते याचा एक आढावा या AIच्या दृश्यामधनं आपल्याला पाहायला मिळू शकतो. आजपर्यंत ज्या ज्या वेळेला मराठा बांधव एकत्र झाले त्या त्या वेळेला लाखोंची नाही करोडोंची गर्दी खरं तर गोळा झाल्याचं पाहायला मिळतंय. दसरा मेळावा म्हणू नका, मराठ्यांची 1 कोटीची सभा म्हणू नका किंवा मग मराठ्यांची मुंबई वारी, पुन्हा एकदा हाच इतिहास नव्यानं त्याच पद्धतीनं खरं तर आखला जातोय. मराठे मुंबईच्या दिशेनं कूच करणार आहेत. येत्या 29 ऑगस्टला मराठ्यांची सुनामी मुंबईत येणार असल्याचं कळतंय. manoj jarange patil ऍक्टिव्ह मोडवरती आल्याचं पाहायला मिळतंय. 27 ऑगस्टला अंतरवली सराटीमधून मराठ्यांचं हे वादळ निघणार आहे. शहागड, पैठण मार्गे शेवगाव, पांढरीचा पूल, आळेफाटा, त्यानंतर शिवनेरी दर्शन, कल्याण वाशी मार्गे चेंबूर आणि थेट मुंबईतल्या आझाद मैदानावरती हे मराठ्यांचं वादळ, मराठ्यांची सुनामी पोहोचणार असल्याचं कळतं आहे. कुणाचीही वाट न पाहता गावागावात नियोजनाच्या बैठका सुरू झाल्यात. मराठे पुन्हा मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे येणार आहेत. आम्ही कायम संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे यांच्या पाठीशी अशा पद्धतीनं आर्त हाक मराठा बांधवांकडनं दिली जाते आहे. ना प्रेम कमी होणार, ना विश्वास, ना पाठिंबा. 6 करोड गरजवंत मराठ्यांचा हा अखंड लढा आहे आणि शेवटच्या श्वासापर्यंत तो लढण्यासाठी मराठा बांधव सज्ज झाल्याचं चित्र निर्माण झालंय. गोरगरीब सर्वसामान्य गरजवंत मराठ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी जरांगे पाटलांनी पुन्हा 5 मागण्या हातात घेतल्यात आणि या 5 मागण्या घेऊन पुन्हा शासन दरबारी अर्थात मुंबईच्या आझाद मैदानावरती manoj jarange patil उपोषणाला बसणार आहेत आणि त्या निमित्तानं मराठे सुद्धा जरांगे पाटलांच्या पाठीशी खरं तर उभं राहतील. manoj jarange patil आझाद मैदानावरती असतील, मात्र मराठ्यांचं जे वादळ मुंबईत असेल त्याची झलक आपण या दृश्याच्या माध्यमातून पाहू शकता. कशा पद्धतीनं गेट ऑफ इंडिया संपूर्ण भगवं झाल्याचं हे आईच्या दृश्यात पाहायला मिळतंय. त्यानंतर CST स्टेशनच्या बाजूला सुद्धा मराठ्यांचं हे तुफान वादळ पाहायला मिळतंय. आजूबाजूचे ब्रिज म्हणू नका किंवा मग मिनिस्ट्री अर्थात मंत्रालयाच्या बाजूला सुद्धा मराठ्यांचं हे मोहळ घोंगणार असल्याचं पाहायला मिळतंय. मराठ्यांची जणू मोठी सुनामीच मुंबईच्या दिशेने येते आहे. येत्या 29 ऑगस्टला या सगळ्या गोष्टी पाहायला मिळतील. एवढंच नाही तर मनोज जरांगे पाटलांनी गणपती आहे तर गणपती सुद्धा सोबत घ्या, आपण मुंबईच्या दिशेने जाऊ अशा पद्धतीची हाक सुद्धा मराठा बांधवांना दिली आहे. त्या निमित्तानं सुद्धा खरं तर मराठा बांधव या मुंबई वारीमध्ये सहभागी होतील. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू, त्यासाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.